आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. ओम साई सेवा मंडळ वारुळवाडी नारायणगाव यांच्या वतीने आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्रति शिर्डी द्वारकामाई म्हणून ओळख असलेले श्री क्षेत्र साई मंदिरात या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरामध्ये दोनशे पंचावन्न जणांनी रक्तदान केले आहे. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे अनेक साई भक्तांसह महिला भक्तही रक्तदान शिबिरात सहभागी झाल्या होत्या. तसेच नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे उपाध्यक्ष पत्रकार किरण वाजगे यांनी सत्तेचाळीसाव्या वेळी रक्तदान केले. मांजरवाडी येथील पिंटो इलेक्ट्रॉनिक्स ग्रुपच्या तेरा कर्मचाऱ्यांनी एकाच वेळी रक्तदान केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी संजय वारुळे, विनायक रसाळ, सुजित खैरे, सदानंद खैरे, सुदीप कसाबे, राजेंद्र डेरे, श्रीकांत वायाळ, रुपेश वाजगे, ज्ञानेश म्हेत्रे, हेमंत बेलेकर, प्रसाद उर्फ टल्या दळवी, संदीप शिंदे, सूरज जोशी, शिवाजी बोराडे, सचिन दरेकर, हेमंत कांबळे, कुमार गायकवाड, संजय फुलसुंदर, शेखर वारुळे, बाजार समितीच्या संचालिका आरती वारुळे, अभिजित थोरात यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.